संयुक्त किसान मोर्चा दिल्ली यांच्या वतीने वर्ध्यामध्ये विदर्भ व्यापी एक दौरा त्यांनी सतरा अठरा एकोणीस नोव्हेंबर रोजी ठरवला यामध्ये प्रामुख्याने कापूस उत्पादक शेतकरी आहे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे इतरही पीक उत्पादक शेतकरी आहे या सर्व शेता शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना जाणून घेण्यासाठी एक या आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या पस्तीस संघटनांचं शिष्टमंडळ हे वर्ध्यामध्ये त्यावेळेस येणार आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने वर्ध्यामध्ये आम्ही त्या दिवशी सत्यनारायण बजाज वाचनालयात सकाळी अकरा वाजता एक जिल्हास्तरीय शेतकऱ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपाचा एक मेळावा आम्ही तिथं आयोजित केलेला आहे यामध्ये सर्व शेतकरी नेते मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर काही आत्महत्याग्रस्त दोन कुटुंबांना भेटी देऊन ते इथून पुढे अमरावतीच्या मार्गाने या ठिकाणी जातील या सर्व स्थितीमध्ये आज आपण पाहतो की शेतकरी अत्यंत धनी अवस्थेमध्ये आहे भारत सरकारचं धोरण राज्य सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण करणारं धोरण या ठिकाणी झालेलं आहे आयात निर्यात नीती ही शेतकऱ्यांच्या हिताची नसून उद्योगपती व्यापाऱ्यांच्या हिताची सरकारनं राबवलेली आहे अमेरिकेनं पन्नास टक्के टिरीप त्या ठिकाणी भारत सरकार भारतावर लावला त्याचा परिणाम शेतकऱ्यावर देखील झाला आमचा जो कांदा विदेशात जात होता त्या कांद्याची निर्यात देखील या ठिकाणी थांबली आणि जास्त पिकले तरी शेतकरी मरतो बाजारपेठेमध्ये भाव पडतात कमी पिकलं तरी शेतकऱ्याचं मरण होते अशा प्रकारची स्थिती आज या ठिकाणी आहे आणि तिसरीकडे निसर्गात शेतकऱ्यांना मारतोय यावर्षी प्रचंड प्रमाणात पाऊस झाला अनेक भागातली पीक या ठिकाणी नष्ट झाली म्हणजे शेतकऱ्याचा संघर्ष हा निसर्गासोबत दुसरीकडे सोबत तिसरीकडे हमी अशा प्रकारचा एक संघर्ष सुरू राहते हा संघर्ष देशव्यापी स्तरावर नेण्यासाठी कर्जमाफी झाली पाहिजे अशा प्रकारची एक मागणी घेऊन कर्जमाफीनं काही शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाही परंतु विद्यमान स्थितीमध्ये काही आर्थिक मदत म्हणून कर्जमाफी मिळावी आणि बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांचे हमीदर त्यांना मिळतील अशा प्रकारची व्यवस्था सरकारनं निर्माण करावी यासाठी या दौऱ्याचं आयोजन त्यांनी केलेलं आहे आणि आगामी काळामध्ये आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे दिल्लीमध्ये एक मोठं शेतकरी आंदोलन हे त्या ठिकाणी उभं करणार आहेत अशाच प्रकारचे दौरे या संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी राज्य देशभर आयोजित केले जाणार आहे या निमित्ताने आम्ही आता ठरवलं म्हणजे जी संयुक्त किसान मोर्चामध्ये विविध सामाजिक राजकीय संघटना आम्ही या ठिकाणी एकत्रित झालो वर्धा जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची जनजागृती करून या सर्व शेतकऱ्यांना प्रत्यक्ष आम्ही गावागावात जाऊन याची जनजागृती करू आणि दिल्लीच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी कर निश्चितपणे महाराष्ट्राची वर्धा जिल्ह्याची संख्या मोठी राहील या हिशोबाने प्रयत्न करू उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश या परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने त्या आंदोलनामध्ये सहभागी होते म्हणजे तुलना जर बघितलं तर महाराष्ट्रातील शेतकरी त्या संख्येने त्या आंदोलनामध्ये सहभागी झाड आणि आज आपण बघतोय अनेक जे प्रश्न आहेत प्रमुख सगळे पदाधिकारी जिथे शेतकऱ्यांचे नेते वर्गामध्ये दाखल होणार आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची एकजुट्याने या दृष्टी त्यांचा प्रयत्न करण्याचा असा विश्वास आहे की तिथल्या महाराष्ट्रातील आणि त्या ते प्रामुख्याने विदर्भातील शेतकरीच्या चळवळींना नवीन संधी देणारा हा दौरा आहे हा विश्वास आहे त्याच अनुषंगाने मी आपल्या माध्यमातून आव्हान करतो आपल्या भागातील इथल्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं जेणेकरून शेतकऱ्यांचे हिताचे धोरण जर राबवायचे असेल तर किंवा आम्हाला सर्वांना सर्व पक्षातील सर्व घटनेतील शेतकऱ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्याच दृष्टीने भविष्यातील रणनीती आपल्यासाठी शेतकऱ्यांच्या हिताचं आंदोलन असण्यासाठी आपल्या सर्वांना या कार्यक्रमामध्ये एक संघ राहून आपल्याला एकत्र